नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आर्चर प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलवर. आज मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी सणसवाडीमध्ये plot. आजूबाजूला MIDC, जवळ शाळा, कॉलेज, इंग्लिश स्कूल, परत जिल्हा परिषद स्कूल. plot च्या अंतर्गत 18-18 फुटी डांबरी रस्ते, रोड अंतर्गत ड्रेनेज लाईन, चारी बाजूनी वॉल कंपाऊंड, प्लस प्रत्येक plot ला ट्री प्लांटेशन व चालू नळ कनेक्शन. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा जो plot आहे प्रॉपर गावठाणमध्ये लोकवस्तीमध्ये plot आहे. आजूबाजूला भरपूर लोकवस्ती आहे. प्लस आपली सेपरेट ट्रान्सफॉर्मर सुद्धा आहे आपल्या plot ला. त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक plot ला ट्री प्लांटेशन आहे. plot मध्ये आता चालू पाणी आहे. प्लस आजूबाजूला जिल्हा परिषद शाळा आहे, इंग्लिश स्कूल आहे, प्लस सरकारी हॉस्पिटल आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहेत. प्रत्येक plot ला सेपरेट नळ कनेक्शन आहे. प्लस पाण्यासाठी आपला सेपरेट पाण्याचा बोर आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हे काय आहे? जे आम्ही बोलतो ते आमच्या plot मध्ये आहे, जे आम्ही छापतो ते आमच्या plot मध्ये आहे. plot वर लाईट, पाणी, ड्रेनेज सगळं आहे. आता तुम्ही पाहू शकता plot वर आपलं 24 तास पाणी आहे. त्यामुळे प्रत्येक plot ला आपल्या सेपरेट नळ कनेक्शन आपण दिलेलं आहे. 24 तास लाईटीसाठी सेपरेट ट्रान्सफॉर्मर आपण दिलेला आहे. प्लस तुम्ही पाहू शकता plot मध्ये अंतर्गत येण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. प्लस आपलं सणसवाडी गाव हे डेव्हलप गाव असल्यामुळे तुम्ही पाहू शकता सोलार पॅनलवर लाईटी वगैरे पूर्णपणे plot गावाची डेव्हलपमेंट झालेली आहे. एकदम गावठाण वस्तीमध्ये plot आहे. आजूबाजूला लोकवस्ती पण फार आहे आणि plot मध्ये येण्या जाण्यासाठी दोन्ही साईडनी दोन्ही रोडची उपलब्धता, दोन्ही पण रोड हे जिल्हा परिषदला संलग्न आहेत. प्रत्येक plot हा वास्तुशास्त्रानुसार डेव्हलप्ड आहे. आणि वाट कसली पाहताय मग? लवकरच आपल्या plot ला व्हिजिट करा आणि मिळवा तुमच्या स्वप्नातील हक्काचं घर, ते पण एकदम प्रॉपर R झोन मध्ये आणि गावठाण हद्दीमध्ये. धन्यवाद.